मिरजेत कृष्णाची पातळी 53 फुटावर स्थिर, नदीकाठावरील गावांना मोहन वनखंडे सर यांची भेट, पूरपरिस्थिती पाहणी करून मदतीचं आश्वासन, शेतीचं तात्काळ पंचनामे करण्याची मागणी. कृष्णा नदीचा पूर ओसरू लागला होता तोपर्यंत पुन्हा पाण्याची पातळी वाढली होती. नदीकाठावरील गावात पुन्हा पाणी शिरल्याने शेतकऱ्यांनी दुभती जनावरे पुन्हा स्थलांतरित केली. पुराच्या पाण्याने शेतीचं मोठं नुकसान झालेलं असून आज भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी नदीकाठावरील गावांना तसेच शहरातील पुराचा फटका बसलेल्या भागांना भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. सध्या पाण्याची पातळी 53 फुटावर स्थिर असली तरी धरणातून विसर्ग सुरू असल्याने पाण्याच्या पातळीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आणि त्यामुळे सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन मोहन वनखंडे सर यांनी केलं आहे. निलजी, बामणी, ढवळी, मिरज, कृष्णाघाट या ठिकाणी सगळ्यांच्या समस्या जाणून घेऊन मदतीचं आश्वासन दिले. बामणी गावातील नदीकाठावरील जिल्हा परिषद शाळा धोकादायक झाल्याने तात्काळ नूतनीकरण करण्याची सूचना जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शेतीचं मोठं नुकसान झाल्याने पंचनामे सुरू करावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज मिरज मतदारसंघातील ढवळी, निलजी बामणी आणि कृष्णाघाट या गावांना परिसरातील भागामध्ये भेट दिली असता या कृष्णा नदीच्या पाण्यानं वेढलेल्या भागाला पाहणी केली. बऱ्याचशाच या तिन्ही भागामध्ये बऱ्याचशाच गाव भागामध्ये नदीकाठच्या परिसरामधील शेतामध्ये किंवा घरामध्ये पाणी जायला सुरुवात झालेली आहे आणि तिथली जनावरं असतील किंवा काही कुटुंब हे पै पाहुण्याकडे किंवा मार्केट कमिटीच्या ह्याच्यामध्ये जनावरं स्थलांतर होत आहेत. खरं तर प्रशासनाच्या वतीनं या जनावरांना चाऱ्याची व्यवस्था मार्केट कमिटीच्या आवारामध्ये केलेली आहे, परंतु मी तहसीलदार मॅडमशी फोनवरती बोललो आणि त्यांना सांगितलं की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पै पाहुण्यांच्याकडे जनावरं गेले तिथं त्या जनावरांचे हाल होत आहेत, अशा ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था करण्यासंदर्भात माहिती घेतलेली आहे. बऱ्याच शेतामध्ये पाणी गेले नदीकाठच्या भागामध्ये आणि पाण्यामुळे तिथली पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. ती पिकं खरं त्या हाताला लागणार नाही शेतकऱ्याला, तर त्याचे पंचनामे लवकर करावेत अशा प्रकारच्या सूचनाही तहसीलदार मॅडमशी दिलेल्या आहेत. विशेषतः बामणी गावामध्ये मी पाहणी केली असताना जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ती नदी काठावरती आहे आणि एवढी जीर्ण झाली आहे की कधी ती धोकादायक होऊ शकते. त्या शाळेमध्ये पाहिल्यानंतर तिथले मुख्याध्यापक किंवा शिक्षकांच्या मध्ये पाहिल्यानंतर ती शाळा इतकी अवस्था बेकार आहे तर ती मुलांच्या जीवाला धोका होऊ नये या पद्धतीनं माननीय शिक्षणाधिकारी गायकवाड साहेबांशी बोलणं झालं की ह्या शासनाने ज्या विविध योजना केलेल्या आहेत त्यामध्ये आपण जे शाळा स्मार्ट स्कूल बनवतोय, बाकी जिल्ह्यातल्या शाळा स्मार्ट स्कूल बनत आहेत पण बामणीसारखी जी गावची शाळा आहे त्या मुलांना बसण्यासारखी व्यवस्था नाही, तर ती शाळा निर्लेखन करून ते नवीन बांधणी करावी अशा प्रकारची सूचनाही माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्यांनी तो होकार दिलेला आहे.
खरं तर मी या निमित्ताने एवढं सांगेन, या नदीकाठच्या लोकांनी घाबरून जाऊ नका. प्रशासन त्या पद्धतीने सूचना देते त्या प्रमाणामध्ये आपण काळजी मात्र नक्की घ्यावी. आत्ता पावसाचं प्रमाण कमी आपल्या भागात झालं तरी धरण क्षेत्रामध्ये थोडासा पावसाचं प्रमाण असल्यामुळं त्या कोयनातून किंवा या धरणातून थोडंसं पाण्याचा फ्लो वाढतोय आणि त्यामुळं पाण्याची पातळी कमी जास्त होतीये. तर नागरिकांनी ज्या प्रशासनाने दिलेल्या सूचना त्याचं पालन करावं. आम्ही सगळे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आम्ही नक्कीच या जनतेबरोबर राहू आणि येणाऱ्या ज्या जनावरांच्या चाऱ्याची अडचण असेल किंवा काही ठिकाणी जर लोकांसाठी काही अडचणी जर असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये या जनतेच्या बरोबर राहू. या निमित्ताने आम्ही एवढंच आपल्याला आश्वासन देऊ.
Bureau report, SBN Marathi, Miraj.